Palghar जिल्ह्यातील बोईसर परिसर सध्या अनधिकृत बांधकामांच्या विळख्यात अडकलाय. तारापूर औद्योगिक परिसरामुळे मोठ्या प्रमाणावर झालेले औद्योगिकीकरण आणि वाढती लोकसंख्या याचा थेट परिणाम बोईसर व आसपासच्या गावांमध्ये दिसून येतोय. गेल्या अनेक वर्षांपासून बोईसर परिसरात मोठ्या प्रमाणात अनधिकृत घरे आणि इमारती उभ्या राहिल्या असून याविरोधात आजपर्यंत कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. सध्याच्या स्थितीत बोईसर आणि आसपासच्या गावांमध्ये पाच हजाराहून अधिक अनधिकृत घरे उभी असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. यामध्ये शंभर पेक्षा अधिक दुमजली आणि त्यापेक्षा उंच इमारतींचा समावेश असून कोणत्याही परवानगीशिवाय या इमारती बांधण्यात आल्या आहेत. सुरक्षिततेच्या दृष्टीने या इमारती गंभीर धोका ठरू शकतात. विशेष म्हणजे बोईसर पालघर महानगरपालिका होण्याच्या मार्गावर असताना अनधिकृत बांधकामांना आळा घालण्याऐवजी काही राजकीय पक्षांकडून त्यांना अप्रत्यक्षपणे आश्रय दिला जात असल्याचे आरोप होत आहेत. तर दुसरीकडे महसूल विभागाने या संपूर्ण प्रकरणात बघ्याची भूमिका घेतल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून करण्यात येतोय. अनधिकृत बांधकामांमुळे नागरी सुविधा, पाणी पुरवठा, रस्ते, सांडपाणी व्यवस्था आणि आपत्ती व्यवस्थापनावर मोठा ताण येत असून भविष्यात मोठ्या दुर्घटनांचा धोका नाकारता येत नाही. प्रशासन कधी जागं होणार, अनधिकृत बांधकामांवर कारवाई कधी होणार, असे प्रश्न आता बोईसरवासीय विचारत आहेत. The police news bureau, Palghar.